काय ते जर बघती नाही, एकदा निवडून झाले म्हणजे झालं, 5 वर्ष परत बघतीच नाही का बाबा मिळालाय का जिवंत आहे.
आता आम्ही तर आलोय बघायला.
हा, मग आता आहे.
निवडणूक म्हणजे रस्त्याला मर्क्युरीची गरज आहे वाघाच्या भीतीने.
हा निर्णय कुठं फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलाय असं नाही वाटत?
बिलकुल नाही साहेब. विरोधक
आपण आहोत आता ओतूरमध्ये, जुन्नर तालुका, जो डॉक्टर अमोल कोल्हेंचा होम ग्राउंड म्हटलं तरी काय हरकत नाही. मागच्या आठवड्यात झालेली पवार साहेबांची जी सभा होती त्या सभेला काल अजितदादांची सभा घेऊन महायुतीने एक जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्याच्यानंतर महायुतीचा आत्मविश्वास वाढलाय की कमी झालाय, आपण हे यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल कालच्या सभेबद्दल?
कालच्या सभेबद्दल जर तुम्ही विचाराल तर महायुतीची झालेली ही महासभा आहे. लोकांचा आणि महिलांचा मिळणारा अभूतपूर्व प्रतिसाद हा येणाऱ्या 13 तारखेच्या मतदानातून आपणास माहीत होणार आहे. यांना समोरच्यांना वाटत होतं की यांच्यासाठी सभेला कोणी येणार नाही, पण अजितदादांनी, अतुल शेठ बेनकेंनी, आशाताईंनी, शरददादांनी जी कामं केली, तालुक्याचं नंदनवन केलंय, त्या कामाची पावती काल आपणास सभेमधून दिसून आलेली आहे. आणि कालच्या सुद्धा महासभेला जुन्नर तालुक्यातील सर्व maharashtra नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व maharashtra सैनिक सदर सभेस हजर होते.
मनसे या महायुतीत एकदम मनसेच आहे, आता तुम्ही काय सांगाल भारतीय जनता पार्टी?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगायचं झालं तर 42 दिवसापूर्वी आमच्या समन्वयाच्या 4 बैठका झाल्या. आपल्या maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या सांगण्यानुसार समन्वय बैठका झाल्या. बैठका झाल्यानंतर थोडं लेट होत गेलं की पक्षांची जुळवाजुळव करता करता, तर आम्ही आता सर्व पक्ष एक दिलाने एक जीवाने अतिशय चांगल्या पद्धतीत काम करत आहोत. गेली 15 दिवसापासून जो प्रचार आमचा ग्राउंड लेवलवर चालू आहे, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, त्याचप्रमाणे सेना असेल किंवा RPI असेल आणि इतर पक्ष असतील, हे सगळे आज मनापासून कामाला लागलेले आहेत. परंतु विरोधकांना असं वाटतंय का आमचा प्रचार अतिशय सुंदर झाला, आम्हाला लोकांचा साथ मिळाली, परंतु तसं नाही आहे. विरोधकांनी गेल्या काही दिवसामध्ये कुठे ह्या 5 वर्षामध्ये कुठलंही काही काम केलं नाही, खोटं बोलणं सोडून शेतकऱ्यांसाठी सुद्धा काही केलेलं नाही. परंतु मला आता या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार असताना जी काही कामं झाली ती लोकांना नक्कीच भावलेली आहेत. अतिशय सुंदर कामं, मोठ्या प्रमाणात कामं दिलेली आहेत.
तालुक्याचा स्वाभिमान म्हणून एक प्रचार होतोय. तुमचे आता हे तालुक्याचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरुद्धच तुम्ही प्रचार करून तुम्हाला कसं वाटतं?
आमचा जो प्रचार चालू आहे, आम्ही आता 5 वर्ष त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते आता भरपूर जणांनी याच्यावरती बाईट वगैरे दिलेलं आहे. आम्ही तो सर्व विषय सोडून आम्हाला जे काम करायचे आणि आम्हाला आढळराव पाटलांना निवडून आणायचे हेच एक उद्दिष्ट ध्यानात ठेवून आम्ही आमच्या पद्धतीने काम करत आहोत. आणि कालची जी महासभा झाली त्या सभेच्या या निष्कर्षावरून नक्कीच आढळराव पाटील हे 40,000च्या पुढे मतदान घेऊन आम्ही जुन्नर तालुक्यातून त्यांना एका मतदान देणार आहे.
जुन्नर तालुक्यातून 40,000 लीड म्हणतायत.
बरोबर,
मागच्या वेळी जुन्नर तालुक्याने डॉक्टर कोल्हेने 40,000 लीड दिलं होतं.
नक्कीच बरोबर आहे. त्यावेळेला ते सिनेस्टार होते, ते नवीन होते, महिलांनी त्यांना साथ दिली. परंतु आता कालची जी सभा झाली ह्या सभेवरून आपल्याला लक्षात येईल, न भूतो न भविष्यती. या अगोदरही ओतूरमध्ये अशी सभा झाली नाही आणि यापुढे होईल किंवा नाही मला शंका आहे. परंतु या सभेच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्येच नव्हे तर shirur loksabha मतदारसंघामध्ये आणि maharashtra तील सगळ्या नेत्यांना या विषयी खात्री आलेली आहे की आपला उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुंदर काम या ठिकाणी ओतूर आणि ओतूरनी जे जर एका वेळेस साथ दिली तर ओतूरनी ज्याला साथ दिली तोच उमेदवार निवडून येतो. मागच्या वेळेला बघा कोल्ह्यांना साथ दिली, ते सांगितलं नाही त्यांनी काय सांगायचं ते, त्यावेळेला ते निवडून आले, पण आता नाही येऊ शकत कारण त्यांनी लोकांसाठी काहीच केलेलं नाही. हे एवढं या ठिकाणी मी नक्कीच सांगेल. आणि हां,
ओतूरने जर साथ दिली तरच उमेदवार निवडून येतो.
आता तसं बघायला गेलं तर पहिला जो काळ होता त्याच्यात आणि आत्ताच्या काळामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आता लोक समजदार झालेली आहेत. जो माणूस काम करणारा आहे त्याला निवडून द्यायची ही जबाबदारी आमचे राजसाहेब ठाकरे यांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे, मनसे असेल, BJP असेल, सेना असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही सर्वजण जोमाने काम करून अमोल आढळराव पाटील यांना आम्ही प्रचंड बहुमताने निवडून देणार ही आम्हाला खात्री आहे.
आता ह्या निवडणुकीत शेतकऱ्यांविषयीचा सर्वात चर्चित झालेला मुद्दा आहे तो कांद्याचा भाव, शेतमालाचा भाव. आता येताना आपण पाहिलं तर आता ओतूरमध्ये बऱ्याच प्रमाणात कांद्याच्या बराख्या दिसतात आहेत, म्हणजे कांद्याचं क्षेत्र खूप जास्त आहे. तर इथं हे प्रचारादरम्यान तुम्हाला काय अनुभव येतो?
साहेब, मागील 5 वर्षामध्ये केंद्रामध्ये खासदार अमोलजी कोल्हे साहेब होते, त्यांनी मागील 4 वर्षात केव्हाही लोकसभेत हा विषय घेतला नाही, कांद्याचा प्रश्न मांडला नाही. पण ज्यावेळी लोकसभेचं बिगुल वाजलं त्यावेळी त्यांनी कांद्याच्या माळा घालून त्यांनी तो विषय घेतला. पण आज पियुष गोयलजी, मोदी साहेब, शहा साहेब यांनी 5 देशामध्ये 15,000 क्विंटल कांदा, 15 लाख क्विंटल कांदा पाठवण्याचं ठरवलं आहे. आणि आज कांद्याला 22 ते 25 रुपयाचा भाव आहे, जो मागील महिन्यामध्ये 12 ते 14 रुपये होता, तो आज 10% कांद्यामध्ये वाढ झालेली आहे.
हा निर्णय कुठं फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलाय असं नाही वाटत?
बिलकुल नाही साहेब, विरोधक चुकीचं सांगतायत. हा निर्णय जोपर्यंत शेतकऱ्याचा कांदा आज बराकीत आहे तोपर्यंत कांद्याला हेच बाजार राहणार आहे आणि निर्यात बंदी ही जी चालू केली आहे ती बंद केली जाणार नाही.
कांद्याबाबत आता जी निर्यात चालू केली आहे ही परत बंद होणार नाही. विरोधक त्याची दिशाभूल करतात. आमच्या मित्रपक्षातील तानाजी शेठ तांबे यांनी सांगितलं, हे खोटं करून मतदान मिळवण्याचा प्रयत्न आहे. 5 वर्षात तुम्हाला काहीच करता आलं नाही. तुम्ही आता हे आता काँग्रेसवाल्यांनी दिल्लीमध्ये बाजारभाव वाढले म्हणून व्यापाऱ्यांच्या बाजूने आंदोलन केलं आणि ज्या वेळेला कांद्याला बाजार नव्हते तेव्हा शेतकऱ्यांच्या बाजूने राजकारण करून या ठिकाणी लोकांना गळ्यात माळा घालून प्रचार केला. हे
कुठंतरी शेतकऱ्यांविषयी कळवळा हा विरोधी पक्षाचा तुम्हाला दुटप्पीपणा वाटतोय का?
दुटप्पी नाही, 100% दुटप्पी. त्यांनी काय केलं शेतकऱ्यांसाठी? 70 वर्ष तुम्ही जर सत्तेवर होता तेव्हा काय केलं? तेव्हा तुम्ही आम्हाला 10 वर्षामध्ये सगळे निर्णय घ्यायला होता, परंतु आम्ही नक्की शेतकऱ्याच्या बाजूने मोदी साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत आणि ते निर्णय या पुढील काळामध्ये सगळं काम शेतकऱ्यांसाठी केलं जाणार आहे. ही ग्वाही मी या निमित्ताने देतो. मला त्याची गॅरंटी आहे आणि मी पूर्ण अभ्यासू माणूस आहे यामध्ये. त्यामुळं बिलकुल नाही, खोटे आरोप आहेत विरोधकांचे आणि ते आरोप आम्ही फेटाळून लावणार आहोत आणि ते सिद्ध पण करणार आहोत. शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळेल याबद्दल कुठलीही शंका नाही.
आम्ही जुन्नरकरांनी नक्कीच केलेलं आहे की आढळराव पाटील यांच्याच मागं पूर्ण ताकद लावून उभे राहणार आहेत. आमच्याकडे सगळेच पक्ष, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, भाजप आहे, आम्ही सर्वांनी तयारी केलेली आहे आणि आमच्या त्या पद्धतीने काम पण चालू आहे.
सुरुवातीला थोडं संभ्रमाचं वातावरण होतं, सर्व कार्यकर्त्यांना मिळून मिसळून घेणं हे थोडं अवघड जात होतं, परंतु ते थोडा वेळ गेला, पण त्याच्यानंतर ते आता
वेळ गेला ते, सगळं एकजूट झालं.
लेट पण थेट झाले.
एकजूट झालेत. पण कालच्या सभेने यांच्यात एक वेगळीच ऊर्जा भरलेली आहे आणि आता ते एकदम एक दिलाने आणि एक जोशाने आता कामाला सुरुवात केलेली आहे. त्या प्रतिक्रिया झाल्या महायुतीच्याच नेत्यांच्या, परंतु ग्रामीण जनतेच्या काय येथील प्रतिक्रिया आहेत आपण त्याही थोड्या समजून घेऊ. या, नमस्कार.
मला काय विचारायचंय?
काय लोकसभा निवडणूक आली आहे माहिती आहे?
हा, माहिती.
कोण उमेदवार आहे तिथं?
अमोल कोल्हेच लागतं.
हा?
अमोल कोल्हेंच लागेल.
अजून दुसरे कोण आहेत?
आढळराव पाटील आहे.
काल एक सभा झाली तर कशी वाटली?
नाही, मी नव्हतो सभेला.
निवडून कोण येईल?
अमोल कोल्हेच होते.
अमोल कोल्हे. मावशी नमस्कार. काय इथं आता लोकसभा निवडणूक आली आहे, कोण आहे उमेदवार?
कोणी आता आले, आता कोण सांगायचं?
आणि मोठं
ते म्हणते कोण येणार, कोण येणार?
मोठं कुठे?
कोण तुम्हाला कोण उमेदवार कोण आहे तिथं?
आम्हाला अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अजून त्यांच्याबरोबर कोण आहे विरुद्ध?
हे नाही एवढं सांगते, आढळराव.
काय तुम्हाला कोण आवडतंय?
अमोल कोल्हे.
का बरं?
का बरं माहिती आता ती चांगली कामं करतात म्हणून.
अजूनही थोडे प्रतिक्रिया, एक मिनिट. हा या सावली. काय आता लोकसभेचं वारं, कालची सभा, इथलचे उमेदवार कसं
सभा एकदम अफेट झाली.
काय मग कुणाची हवा होईल?
दादा येणार, शिवाजी दादा.
का बरं?
आहे त्यांचं पहिलं कार्य आहे, जरी या 5 वर्षात मागच्या झालं नाही पण त्याच्या आधीचं कार्य आहे त्यांच्या. त्यांचा काहीतरी ठसा उमटलेला आहे जनतेवरती.
कोल्हेंनी कामं केलीच की?
कोल्ह्यांनी केलं कामं, पण एवढं संपर्कात नाही राहिले ते. मुळात ज्या वेळा घातले निघून गेले, अशा पद्धतीत झाले. संपर्कात राहायला लागत होतं. मेन म्हणजे संपर्क कमी झाला त्यांचा.
चला, कुठेतरी जेवायला घातलं आणि कोल्हे निघून गेले असं म्हणतात. एक थोडेसे तरुण आहेत आपण इथे, ते तरुण विचारून घ्या. नमस्कार.
हा बोला.
मतदानाचा अधिकार आहे?
नाही आहे.
किती वय?
16.
मतदानाचा अधिकार आल्यावर भेटू मग आपण. बाबा नमस्कार. आता आली लोकसभा,
हो बोला.
काय इथं वातावरण काय?
इथं वातावरण मोदीला निवडून द्यायचं नाही.
हा,
त्याने काय केलं, फक्त बायांना गॅस दिला मोफत, बाकी शेतकरी सगळा जीवन मारलाय. मोदीला मतदान मिळणार नाही, मोदी पडणार असं माझं मत आहे.
आपण मग आता इथं मोदी म्हणून मतदान करणार आता कोण दोन उमेदवार, आता तुम्ही काय करणार मग?
नाही, आम्ही ना आमच्याकडे ते मशालवाले आहेत ना,
मशाल नाही आता इथे.
इथे नाही, मी इथलं नाही, मी अकोल्याचा आहे, संगमनेर अकोल्याचा.
हा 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 हा.
तर आमच्याकडे मशाल आहे.
हा.
तर ते हे आहेत ना वाकचौरे, करेक्ट.
हा.
हा, वाकचौरे.
वाकचौरे.
वाकचौरे हो हो.
मशाल. अकोल्यातून मशाल.
हो.
ताई नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं? ओतूरच. काय आता परिस्थिती तर लोकसभा निवडणूक आली?
निवडणूक म्हणजे रस्त्याला मर्क्युरीची गरज आहे वाघाच्या भीतीमुळे. आपण बघू शकता आता सध्या यात्रेचा काळ चालू आहे, तर एका 8 वर्षाच्या मुलाचा वाघाने म्हणजे ऊसात नेऊन मारून टाकलं होतं. तर असं काहीतरी सोय करा रस्त्याला चांगले विजेची.
दोन्हीकडून तो बिबट प्रश्न गरजेचाच आहे. बिबट प्रश्न आता दोन्ही उमेदवार हे करतायत, विचारतायत सर्वांना, म्हणजे त्यांनी उपस्थित केलाय. तुम्हाला आता काय वाटतं, म्हणजे आता दोन उमेदवार नाव माहिती आहेत दोघांची?
हा.
तसे एकूण 34 आहेत, परंतु दोघांमध्ये प्रमुख लढत आहे, शिवाजीराव आढळराव आणि डॉक्टर अमोल कोल्हे. तर यांच्याकडे तुम्हाला कोणाकडून अपेक्षा वाटते?
आम्हाला अपेक्षा म्हणजे अमोल कोल्हे सरांनी चांगलं काम केलंय, अजूनही त्यांच्याकडूनच अपेक्षा आहे की त्यांनी अजून चांगलं काम करावं.
एक संधी अजून तुम्ही त्यांना द्या.
हा.
हे अजूनही डॉक्टर कोल्हेंना एक संधी देण्याच्या मनस्थितीत आहे. या थोडं. बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
अवसरी.
अवसरी खुर्द.
बुद्रुक.
बुद्रुक. काय आता मग आपली लोकसभा आता काय आहेत? दोन उमेदवार आहेत, काय हवंय आता? निवडणूक आली लोकसभेची, कोण येईल निवडून?
हा, त्याचं काय सांगता येत, सगळं मिसळ झालेले.
सगळे मिक्स झालेले. मग आता काय काम काय व्हायला पाहिजे उमेदवारांकडून?
तसं बघायला गेलं तर मग हे दोन्ही पार्टी पक्ष दुसरं.
म्हणजे आता कुठेतरी तिसरा पर्याय पाहिजे तुम्हाला?
हा.
तिसरा पर्याय पाहिजे बाबा. दोघांचाही भरोसा नाही का? आता निवडणूक आल्यात, काय इकडे परिस्थिती?
नाही, आपल्याला काहीच माहित नाही.
का बरं, गाव कोणतं?
हेच.
इकडं काय उमेदवारच नाही पोहोचले का अजून?
हा?
इकडे उमेदवारच नाही आले कोण?
येतात गाड्या, जातात रोडनी.
कोणाची येतात गाडी जास्त?
हा?
गाड्या कोणाची येतात जास्त?
हा, दोन्ही येतात.
आता काय तुमची काय पसंती? काय पसंतीच नाही काय?
नाही, आपलं काहीच पसंत नाही. आपण कंटाळलो त्यात.
काय आलं?
कंटाळलो आपण.
कंटाळले ना? एकच मिनिट बाबा, काय म्हटले?
काय ते जर बघती नाही, एकदा निवडून झाले म्हणजे झाले 5 वर्ष, परत बघतीच नाही का बाबा मिळालाय का जिवंत आहे?
आता आम्ही तर आलोय बघायला.
हा, मग आता आहेच जिवंत.
मग काय अपेक्षा काय आता तुम्हाला?
अपेक्षा काय, आम्हाला 2 रुपये मिळाले म्हणजे आम्ही कोणाला मत देणार? हा.
म्हणजे मतदान तर पैशावर करायचं.
हा, मग 5 वर्ष परत बघतीच नाही.
जे जर पैसे मिळाले तर त्याच्यावरच मतदान करायचं.
हा हा देणार.
असे तुम्ही 5 वर्ष आमच्याकडे पाहत नाहीत, त्याच्यामुळे आता आम्हाला जिकडून पैसे मिळतील तिकडून आम्ही मतदान करू.
हा त्यांना मत देऊ आम्ही, आमचा मनाचा हक्क.
ही या बाबांची मानसिकता झालेली आहे. बाबा, काय सांगा?
मी आमचं कोल्हे साहेब.
कोल्हे साहेब का?
हाडाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्यांना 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 आणि विशेष म्हणजे शरद पवार आमचे हक्काचं हे, पवार साहेबांना आमचं मत.
हा, हक्काचे पवार साहेब म्हणून हे त्यांच्या पाठीमागे. बाबा, काय सांगाल आपण?
काय सांगायचं?
तुम्हाला काय आता काय आहे, मतदान कुणाला करायचं?
ज्याला करायचं त्याला, आपल्याला नाही ते तारीख नाही ते नाही.
हा,
मी तर ते घड्याळालाच ठोकणार आहे.
घड्याळ. घड्याळ कुणाचं आहे?
कोणते असू द्या, पण पूर्वीपासून मा 77 वय चालू आहे, पण पहिल्यापासून मी तिकडेच.
हा, म्हणजे घड्याळ आता कुणाकडे चिन्ह आहे, कुणाकडे गेले काय नाही, तुम्हाला फक्त घड्याळ ठोकायचं,
हा.
फक्त घड्याळ ठोकायचं. थोडे तरुण सहकारी आहेत. या. नमस्कार, काय परिस्थिती आता इथं लोकसभेची?
नमस्कार. लोकसभेची परिस्थिती आता सगळ्या संघांची आहे. कुठेही काही केलं तरी राष्ट्रवादी आहे, शिवसेना पण आहे, भाजप पण आहे. पण आता ज्यांनी आमच्यासाठी केले त्यांना आम्हाला मतदान भागच आहे, किती काही केलं तरी. पण आता केलं तरी राष्ट्रवादी थोडीशी आहे, कमीत कमी मला 70% राष्ट्रवादी आहे, शिवसेना 30% आहे. मग आता त्यामुळे जर दोघांमध्ये जे पार्टिशन होईल त्यावर आम्ही मतदान करूया. पण जो येईल किंवा जो येईल तो आमच्यासाठी काय करेल याची आम्हाला अपेक्षा आहे इथून पुढे.
आपण आता इथं राष्ट्रवादी आहे आणि राष्ट्रवादीचं म्हणजे एक अजितदादा गट आहे आणि एक राष्ट्रवादीचा पवार गट आहे.
शरद पवार.
आता त्याच्यात हेच दोन आहेत.
आता ते दोघे किती गेले एका घरामधले, किंवा आता सीन असा झालाय की त्यांच्या पूर्वीपासून की त्यांनी जेव्हा शरद पवार उभे राहिले होते तेव्हा त्यांनी चुलत्यांबरोबर त्यांनी हे केलं होतं. ते लोक पहिले पण वेगळे झाले होते. आता पण अजितदादा पवार आणि शरददादा पवार हे एकाच गटामधले आहेत किंवा एकाच राष्ट्रवादीमध्ये एका घरामधले आहेत. जे जुनं केलं ते आता पुन्हा हे होतंय. त्या दोघांमध्ये काय सीन काय, म्हणजे शरद पवार आता मस्ट आहे, शरद पवार आहेत, पण शरद पवार नाही, कारण शरद पवारांसाठी भरपूर केले आमच्यासाठी.
मग आता इथं उमेदवार आहेत डॉक्टर कोल्हे आणि शिवाजी आढळराव, आता तुम्ही यांच्यात कोणाच्या पाठीमागे?
हा, अमोलजी सिंग कोल्हे.
अमोलजीत सिंग कोल्हे का? काही एखादं काम आवडलं?
कामाशिवाय आता बोलण्यासाठी, कारण का ज्यावेळी नारायणगावमध्ये आले होते, म्हणजे ज्यावेळी ते पहिले उभे राहिले होते, पण आता बाकीच्या जास्त कामगार आमच्या इकडे राहू लागलं आहे. त्यांनी कामगिरी आमच्या इकडे अजून जास्त काही केली नाही. नारायणगाव त्या साईडला त्यांचे ज्यांचे तिथं त्यांचा पडताव आहे, त्यांच्या तिथं प्रस्ताव आहे, ते त्यांनी जास्त कामगार केलेत. आमची अशी अपेक्षा आहे की त्यांनी ते सोडून आमच्या इकडे पण यावं, नारायणगाव सोडून इकडे पण त्यांनी पसरावं, इकडे पण त्यांचा असा आवाका व्हावा. त्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा आहे की ते यावे.
काम काही इकडे तर काय आठवत नाही?
नाही, अजून काय असं आठवत नाही त्यांनी काम केलंय असं काही, बट असं वाटते की त्यांनी इकडे यावं, त्यांनी इकडे काम करावं, जेणेकरून की प्रत्येक माणसा माणसाला, प्रत्येक पोरापोराला माहिती पडेल की अमोल जयसिंग कोल्हे कोण आहे.
आता आपण टेकेकरवाडीत आहोत, इथे रस्तेही चांगले दिसत आहेत.
भरपूर.
व्यवस्थित आहे सगळं. तरी स्टँड पण पाहिलं तर एक हायटेकच आहे.
होय होय हो, छान छान.
आता ही काम कोणी केले?
हो, ही आता हे आता कामं कोणी केली सांगता येत नाही, बट या कामातला मेन मूळ कारगार आमचा सरपंच, ज्यांनी पुढाकार घेतला समोर हे करण्यासाठी, हे बांधण्यासाठी किंवा हे बांधण्यासाठी, किंवा आत पण तुम्ही जाऊ शकता, ठेकेदार जाऊ शकता, ते आतमध्ये जाऊन पाहू शकता. स्वच्छता किंवा बाकीचे काही आपला पॉलिहाऊस असेल किंवा बाकीचे ग्राम असतील, रस्ते असतील, ते सगळं पुढाकार घेतल्यामुळे होतात. पुढाकार घेतला आमच्या सरपंचांनी, बाकी कोणी नाही. सरपंचांनी घेतला, त्यामुळे ते बाकीच्यांना कळलं की हा ठेकेकरवाडी नावाचं गाव आहे.
एक नंबर गाव दिल्लीला गेले, तुम्ही काय इथे विचारता? दिल्लीहून संपर्क करा.
हा मग हा मग ते एक नंबर गाव दिल्लीला गेले म्हणतात,
एक नंबर तालुक्यात गाव दिल्लीला गेले.
होय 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 मग ते पुढाकार घेतल्यामुळे गेलं.
तुम्ही म्हणता इथं कामे आले नाही.
कोणतीही गोष्ट पुढाकार घेतल्याने होते. जर आम्हीच माघार घेतली असती, आम्ही काय बोललो असतो काय नाही. सरपंचांनी पुढाकार घेतला, सरपंचांनी हे केलं, त्यामुळे भारतामध्ये संपूर्ण एक गाव ते दिले गेलं. आज तुम्ही वाटलंच तर हवं तर अजून गोष्टी आमचे उपसरपंच होते प्रबंधना ठेकेकर यांच्यावरून घेऊ शकता.
नमस्कार, काय परिस्थिती आता इथे लोकसभेची?
इकडे आता परिस्थिती पवार साहेब.
पवार साहेब. पवार साहेबांचे उमेदवार कोणी जाते?
कोल्हे साहेब.
कोल्हे भेटले तुम्हाला कधी?
कोल्हे भेटले नाही, पण आमचे त्यांनी प्रश्न संसदेत मांडले ना.
कोणता प्रश्न आहे?
आमच्या गावाला जरी कोल्हे साहेब नाही आले तरी आमचे शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील, सर्व लोकांचे काही जे प्रश्न असतील ते प्रश्न मांडण्याचं काम त्यांनी संसदेत केलं. आता काही खासदार म्हणल्यावर त्यांना 5 तालुके असतात, त्याच्यामध्ये ते कुठे कुठे फिरणार, कोणकोणत्या आता छोटी गाववाडी आहे आमची, अशा वाड्या वस्त्यांवर ते नाही फिरू शकती.
हा हा
पण त्यांनी आमच्यासाठी जे काम करायला पाहिजे ते संसदेत केलंय, कारण त्यांना संसद रत्न हा पुरस्कार मिळाला.
त्यांच्यासाठी जे काम करायला पाहिजे त्यांनी कुठेतरी संसदेत प्रश्न विचारले, ते केलंय असं त्यांचं मत आहे. ते तर आमच्याकडे नाही फिरले तरी काय हरकत नाहीये, आमचं काम होणं महत्वाचं असं यांच्या ह्याच्यातून जाणवतं. पाहत राहा political खिचडी.